कपाळाला पाणी लावा, कपाळाला हळदी कुंकू लावा, तुम्ही सगळ्यांनी लावून घ्या. ओम देवताभ्यो नमः प्रणयामि विनियोगः. गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः आवाहनार्थे अक्षता समर्पयामि. गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः आसनार्थे अक्षता समर्पयामि. गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः पाद्ययोपाद्यं समर्पयामि. गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः अर्घ्यं समर्पयामि. गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः आचमनीय समर्पयामि. श्री गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः स्नानीय समर्पयामि. ओम देवताभ्यो नमः. पाणी लावलं तिला हरिद्रा हरिद्रा कुंकुमं सौभाग्य द्रव्य समर्पयामि. श्री गौर्याद्या ओम गौर्या वाद्या वहित देवताभ्यो नमः विविध पुष्पाणि समर्पयामि. खाली चरणावर पायावरती एक एक फुल ठेवा. ओम देवताभ्यो नमः गौर्या वाद्या वहित देवताभ्यो नमः विविध पुष्पाणि समर्पयामि. ओम गौर्या वाद्या वहित देवताभ्यो नमः बिल्वपत्र तुलसीपत्र समर्पय समर्पयामि. गौर्या वाद्या वहित देवताभ्यो नमः धूपं दीपं समर्पयामि. आरती साठ ओळायचं. गौर्या आद्या वाहित देवताभ्यो नमः धूपं दीपं समर्पयामि. गौर्या आद्या वाहित देवताभ्यो नमः नैवेद्यार्थे यथा संपादित नैवेद्य समर्पयामि. पाठ वहिनी पलीकडे केळं आहेत बघा, गौरीजवळ दोन केळं ठेवा. नमः नामी कृपा करता देवदाशमाभ्यो नमः प्रणयामि विनियोगः.
केळं ठेवा आणि नैवेद्य दाखवा, पाणी फिरवा.
देवताभ्यो नमः चरणाजवळ दोन केळं ठेवा, केळाभोवती पाणी फिरवा. तदा प्रमाणः देवताभ्यो नमः गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः नैवेद्यार्थे यथा संपादित नैवेद्य समर्पयामि. ओम देव प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः. हा आरतीची करवंडी केली का?
हो.
तथा प्रमाण हा देवदाशमाभ्यो नमः नामी कृपा करता देवदाशमाभ्यो नमः प्रणयामः. तिच्या सर्वांगाला कुठेतरी दोय करा, उजव्या हाताचा तिघींनी पण स्पर्श करा. तथा प्रमाण हा देवदाशमाभ्यो नमः. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. इति षोडशोपचारे पूजनं जगर्षे देवताभ्यो नमः. अनेन कृत पूजनेन गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः प्रियतान मम प्रियतान मम प्रियतान मम. ओम देवताभ्यो नमः. आता आरती स्थान घेऊन तिकीट हो तसेच उभा राहा. तथा प्रमाण हा देवदाशमाभ्यो नमः घंटा नाद कुर्यार्था. दादा देवारती घंटा ना. तथा प्रमाण हा देवदाशमाभ्यो नमः नामी कृपा करता हा देवदाशमाभ्यो नमः प्रणयामि विनियोगा. भर्गदेवशति मयि ध्येय नमः देवदाशमाभ्यो नमः. प्रजवचनादिवचनवचनं जगर्षेष्माभ्यो नमः नामि कृपा करता देवताभ्यो या सुख करता दुःख वार्ता विघ्नाची नुर्वे पूर्वे प्रेम करा पादयाची सर्वांगी सुंदर मुख शेंदुराची कंठे घालूचे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पराची गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशवरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुंझिनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सोवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकटी निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. तुझा ऐसे नाही चारी समरे परंतु न बोलवे काही साईवाद करता पडलो प्रवाही ते तो भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा द्वेषापासून सोडी तोडी भोपाशा आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषा. दिशे कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे ओम महावीर झाळा.
जय देव
जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दैवे दैते सागर मंथनमय केले त्या माझी अवचित हलाल सापडले तेथवा सुरपण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणवंदन जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. ताट एका रामेश्वर ददातु देवताभ्यो नमः. अद्य कर्मणि देवताभ्यो नमः. ओम कर्पूर गौर करुणावतारं संसार सार भुजगेन्द्रहारं सदा वसंत हृदयारविंदे भव भवानी सहितं नमामि. ओम देवताभ्यो नमः. कर्पूरादित्यं दीपं समर्पयामि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यति प्रदक्षिणं पदे पदे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजा चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर यत पूजित मया देव परिपूर्ण तदस्तु मे अन्यथा शरण नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. अपराध सहस्राणि क्रियन्ते हार्णीश मया दासोऽयमिति मामत्वा क्षमस्व परमेश्वर. रूपं देहि जयं देहि यशो.